जळगावातील शिरसोली रोडवरील झुलेलाल वॉटर पार्कमध्ये आयोजित होळी धमाका कार्यक्रमाला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. जिल्ह्यातील शेकडो आबालवृद्धांनी येथे संगीताच्या तालावर पर्यावरणपूरक रंगोत्सव साजरा केला. खानदेशातील एकमात्र मोठ्या असणाऱ्या झुलेलाल वॉटर पार्कमध्ये होळीनिमित्त दिनांक पंचवीस रोजी होळी धमाका कार्यक्रमाची घोषणा करण्यात आली होती. यात गीत संगीताच्या तालावर रंगोत्सव साजरा करण्यात येणार असल्याचे जाहीर झाले होते. यानुसार सोमवारी सकाळी अकरा वाजेपासून सुरू झालेला धमाल उत्सव सायंकाळी पाचपर्यंत सुरू होता. होळी धमाका कार्यक्रमासाठी खास मुंबई येथून ख्यातनाम अँकर प्रिया यांना पाचारण करण्यात आले होते. त्यांनी आपल्या अतिशय बहारदार सूत्रसंचालनाने कार्यक्रमात रंगत आणली. विविध गेम्स आणि क्विजच्या माध्यमातून त्यांनी अबालवृद्धांना खिळवून ठेवले. तर खास कपलसाठी त्यांनी विविध मनोरंजनपर गेम्स सादर केले असता याला देखील उदंड प्रतिसाद लाभला.
आज होली का महोत्सव जो झुलेलाल वाटर पार्क रिसोर्ट में था तो हाउसफुल था. आ, कम से कम बारह सौ से तेरह सौ लोगों ने विजिट किया है और शो हाउसफुल है. और आगे दस दिन या पंद्रह दिन के भीतर वेव्स भी चालू होने वाला है और कई एक्टिविटीज़ चालू होने वाली है. जलगांवकरों के लिए मैं एक ही आह्वान करूंगा कि एक बार इस वाटर पार्क पे ज़रूर विजिट करें.
So guys, I am damn excited today. I'm here at Jhulelal Water Park and Resort. और मुझे मैं बता नहीं सकती मुझे कितनी खुशी हो रही है. आप लोग यहाँ देख रहे होंगे कि जितने भी लोग हैं फुल ऑन सराबोर मस्ती में. एंड वैसे तो मैं यहाँ पे आई थी एंकरिंग करने, बट मुझसे बिल्कुल नहीं रहा गया. यहाँ पे जो क्राउड है और जितने लोग हैं और यहाँ की जो गैदरिंग है, it's just amazing. और मैं आप लोगों को प्रेफर करूंगी कि मैं मुंबई से यहाँ आई हूँ तो आप लोग अपने घरों से यहाँ तो आ ही सकते हैं.
पूर्ण पैसे वसूल आहे आणि वॉटर पार्क खूप छान आहे आणि सगळी फॅसिलिटी आहे. सहाशे रुपयामध्ये अशी कुठे कुठल्याही वॉटर वॉटर पार्कमध्ये फॅसिलिटी नाही आहे. आपल्या झुलेलाल वॉटरमध्ये वॉटर पार्कमध्ये व्हिजिट द्या आणि पूर्ण पैसे वसूल आहे. फुल एन्जॉय आहे. फॅमिलीसाठी एकदम उत्तम सोय आहे, जेवणाची सगळं सोय आहे आणि फुल फॅमिलीसाठी एकदम सेफ्टी जागा आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.